नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण काही GK prashna पाहणार आहोत, तरी तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पृथ्वीला किती उपग्रह आहेत? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1. आपल्या पृथ्वीला एकूण एक उपग्रह आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वाघ. वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. सर्वात वेगवान प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चित्ता हा सर्वात वेगवान प्राणी आहे. कोणत्या धातूला द्रवरूप धातू म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पारा. पारा या धातूला द्रवरूप धातू असे म्हणतात. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मानवी शरीरामध्ये किती हाडे असतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 206. मानवी शरीरामध्ये एकूण 206 हाडे असतात. पिंक सिटी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जयपूर. जयपूर या शहराला पिंक सिटी म्हणून ओळखले जाते. सूर्याचा प्रत्यक्षामध्ये रंग कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पांढरा. सूर्याचा प्रत्यक्षामध्ये पांढरा रंग आहे. जगातील सर्वात मोठा देश कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रशिया. रशिया हा जगातील सर्वात मोठा देश आहे. कोणत्या ग्रहाला कडे आहे?
योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शनी. शनी या ग्रहाला कडे असतात. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. मानवामधील सर्वात मजबूत स्नायू कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जबडा. जबडा हा मानवामधील सर्वात मजबूत स्नायू आहे. पाण्याचा उकळण्याचा बिंदू हा किती अंश सेल्सिअस आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 100 सेल्सिअस. पाण्याचा उकळण्याचा बिंदू हा 100 अंश सेल्सिअस आहे. भारतामध्ये सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश हे सर्वाधिक लोकसंख्या असलेले राज्य आहे. पृथ्वीचा सर्वात खोल भाग कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मरियाना ट्रेंच हा पृथ्वीचा सर्वात खोल भाग आहे. भारताचे राष्ट्रीय झाड कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वड. वड हे भारताचे राष्ट्रीय झाड आहे. कोणत्या रक्तगटाला सार्वत्रिक दाता असे म्हणतात? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ओ. ओ या रक्तगटाला सार्वत्रिक रक्तदाता गट असे म्हणतात. संगणकामधील रॅम म्हणजे काय? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option B random access memory. संगणकातील रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी आहे. आपल्या देशाचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वंदे मातरम हे आपल्या देशाचे राष्ट्रीय गीत आहे. मानवाचे सरासरी हृदयाचे ठोके किती प्रति मिनिट असतात?
योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 72. मानवाचे सरासरी हृदयाचे ठोके हे 72 असतात. कोणत्या ग्रहावर सर्वाधिक उपग्रह आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी गुरु. गुरु या ग्रहावर सर्वाधिक उपग्रह आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉल्फिन. डॉल्फिन हा भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी आहे. रामायण हे कोणी लिहिले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महर्षी वाल्मिकी यांनी रामायण लिहिले आहे. जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे. भारताचे राष्ट्रीय फळ कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंबा हे भारताचे राष्ट्रीय फळ आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.